आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे पुण्यातून. पुण्यातील गर्भवती मृत्यू प्रकरणामुळे दीनानाथ रुग्णालयाला 10 लाख रुपयांचा दंड करण्यात आलेला आहे. धर्मदाय रुग्णालयामध्ये येणाऱ्या कोणत्याही रुग्णाकडनं अनामत रक्कम घेण्यास मनाई करणारी कायदेशीर तरतूद करण्याचा प्रस्तावही राज्य सरकारनं तयार केला आहे. तनिषा भिसे प्रकरणानंतर राज्य सरकारनं धर्मदाय रुग्णालयांसाठीच्या नियमावलीत महत्त्वाचे बदल केले. धर्मदाय रुग्णालय अशी नोंदणी असलेल्या रुग्णालयांमधील रुग्णसेवा पूर्णपणे ऑनलाईन ठेवावी लागेल. त्याचं केंद्रीय स्तरावरून नियोजन मुख्यमंत्री धर्मदाय कक्षाच्या माध्यमातून होईल. या रुग्णालयांमध्ये रुग्णांकडून अनामत रक्कम घेण्यावर बंदी घालण्यात येईल. रुग्णालयानं 10% निधी गरीब रुग्णांसाठी वापरला आहे किंवा नाही याचे हिशेब नियमितपणे धर्मदाय आयुक्तांकडे सादर करावे लागतील. अधिक माहिती घेऊयात राहुल कुलकर्णी यांच्याकडनं. राहुल, एक नवीन नियमावली खरं तर समोर येते आणि या प्रकरणानंतर काही महत्त्वाचे बदल हे करावे लागतात सरकारला, काय अधिक माहिती?
नवीन नियम म्हणण्यापेक्षा पूर्वीच्या नियमाची आता सरकारने नव्याने अंमलबजावणी करायला हातात घेतला आहे. ज्या दिवशी तो दुर्दैवी मृत्यू झाला आणि ते 10 लाख रुपयाचं डॉक्टर घैसास यांनी अनामत रकमेच्या मागणी संदर्भातलं पत्र बाहेर आलं, त्या दिवशी नेमकी रुग्णालयाच्या अकाउंटवरती किती पैसे होते ह्याबद्दलची बातमी NDTVने सांगितली महाराष्ट्राला. आणि त्या दिवशी असं लक्षात आलं की तब्बल 35 कोटी रुपये हे रुग्णालयाच्या खात्यावरती होते. बरं, ते तेवढंच नाही तर राज्यभरामध्ये जवळपास 2600 कोटी रुपयाची वार्षिक उलाढाल ही धर्मदायाच्या नावाने होते. मग आता प्रश्न असा निर्माण झाला होता की हे पैसे नेमके कसे, कोणाच्या खात्यावरती कधी जातात, ह्याबद्दलचा ताळबंद कोणी राखतं का? कारण धर्मदाय आयुक्ताकडे तो मासिक अहवाल देणं बंधनकारक आहे. आता तीच गोष्ट सरकारनं पुन्हा नव्यानं सांगितली की पूर्वी जे जे काही ठरलं होतं ते तुम्ही बघा, 10 लाख रुपयाचा दंड ठोठावला आणि ही गोष्ट मंगेशकरसाठी फार क्लेशकारक असेल की त्यांनी आतापर्यंत जे काही काम केलं असं त्यांचं म्हणणं होतं. एक तर गुन्हाही दाखल झाला डॉक्टरावरती आणि डॉक्टर खैसास हे एकटे जबाबदार आहेत, बाकी रुग्णालयाचा काही संबंध नाही, अशी जी भूमिका डॉक्टर केळकर यांनी घेतली होती तीही कशी चुकीची होती तेही NDTVने सांगितलं होतं. तर आता 10 लाख रुपयाचा दंड रुग्णालयाला झाला, म्हणजे पूर्ण रुग्णालय प्रशासनच त्याला जबाबदार ठरलंय. आणि राज्य सरकारनं नव्याने एक अध्यादेश काढून निर्धन रुग्ण निधी, मला जे IPF असतात ते रुग्ण तात्काळ दाखल करून याबद्दलच्या सगळ्या कारवाया कशा करायच्या ते सांगितलं. एक फक्त प्रज्ञा ह्याच्यात अडचण आहे, ती अडचण अशी की हे सगळं सेंट्रलाइज पद्धतीने होणार आहे आणि त्याला खरं तर आक्षेप अनेक जणांचा आहे की केवळ मंत्रालयामध्येच ह्या सगळ्या गोष्टीचं नियंत्रण करणं हे चुकीचं आहे. जिल्हा पातळीवरती, तालुका पातळीवरती जर त्या त्या ठिकाणच्या लोकांनी याचं नियंत्रण केलं तर जास्त सुखकारक आणि योग्य ते रुग्णांच्या दृष्टीने घडेल. अन्यथा काय की सुट्टी आहे, मंत्रालय बंद आहे, तर त्याचं नियोजन कोण करायचं, असे छोटे छोटे प्रश्न उपस्थित होतील. पण चांगलं हे झालंय की ह्या निमित्ताने पुन्हा एकदा धर्मदाय आणि तत्सम कायद्याअंतर्गत जी रुग्णालय रजिस्टर्ड आहेत त्याच्याबद्दलच्या काही गोष्टी सरकारला कराव्या लागल्या.
नक्कीच. आणि इतरही धर्मदाय जी रुग्णालय आहेत त्यांना सुद्धा आता हे नियम बंधनकारक असणार आहेत आणि अशा स्वरूपाच्या कुठल्याही दुर्घटना येत्या काळात घडू नयेत यासाठी अर्थातच या उपाययोजना महत्त्वाच्या ठरतील. खूप खूप धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी राहुल.